थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला भाज्या मुबलक प्रमाणात मिळतात, पण काही भाज्या अशा असतात त्या फक्त थंडीमध्येच मिळतात, इतर वेळी मिळत नाहीत. त्यापैकी एक म्हणजे ओल्या तुरीच्या शेंगा. तर आज आपण कोणतंही वाटण न करता ओल्या तुरीची भाजी बनवणार आहोत. इथे मी पाव किलो ओल्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. आता या शेंगा सोलून मी त्याचे दाणे काढून घेतले. दाणे काढल्यानंतर ते दाणे निवडून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळा या दाण्यांमध्ये, तुरीच्या शेंगांमध्ये आळी असते. आता ही भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ह्या तुरीचे दाणे घातले. आता मध्यम गॅसवर हे तुरीचे दाणे 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. असं केल्यामुळे तुरीच्या दाण्यांना जो थोडासा तुरटपणा असतो तो कमी होतो आणि भाजीला छान चव येते. तुरीच्या दाण्यांचा थोडासा रंग बदलायला लागला की हे तुरीचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे काढून घेतल्यानंतर कढईमध्ये मी अजून 1 चमचा तेल घातलं. आता कढई आपली गरमच आहे, त्यामुळे तेल लगेच तापतं. आता यामध्ये ठेचलेल्या 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्या. आता लसूण पाकळ्या थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतल्या आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. आता हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भाजीला मी खूप कमी तेल वापरलं आहे. कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत, कारण या अशा हंगामी मिळणाऱ्या भाज्यांना त्यांची स्वतःची अशी चव असते आणि आपण जास्त मसाले वापरले तर त्याची चव कमी होते, मसाल्याची चव जास्त येते. आता कांदा छान मऊ झाला की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झाला आहे. आता त्यामध्ये जे बेसिक मसाले लागतात ते घालू, ज्यामध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. बस आपल्याला एवढेच मसाले यामध्ये घालायचे आहेत. आता भाजीसाठी आपण तेल खूप कमी वापरल्यामुळे बऱ्याच वेळा मसाले कढईला चिकटतात, त्यावेळी थोडंसं पाण्याचा शिडकावा मारून हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता मसाले, कांदा, टोमॅटो छान शिजवून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये जे आपण तुरीचे दाणे भाजून घेतले होते ते तुरीचे दाणे घालायचे, त्याबरोबरच कोथिंबीर घालायची आणि सगळं छान एकत्र मिसळून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांसाठी हे चांगलं परतून घ्यायचं आणि एकजीव करायचं, म्हणजे सगळे मसाले तुरीच्या दाण्यांना अगदी व्यवस्थित लागतील. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी इथे सुकी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे 1.5 वाटीच गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला भाजी थोडी लपलपीत किंवा थोडी पातळसर रस्सा बनवायचा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं वाढवा.
आपण सुरुवातीलाच तुरीचे दाणे थोडे भाजून घेतले आहेत, त्यामुळे आता शिजण्यासाठी त्यांना जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे 1 ते 1.5 वाटी पाण्यामध्ये ही छान शिजून तयार होतात. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस फुल्ल करून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. 4 ते 5 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. आता 5 मिनिटं झालेत आणि आपली भाजी शिजून तयार आहे. कोणतंही वाटण घाटण न करता कमीत कमी मसाल्यामध्ये बनवलेली आणि फक्त 10 मिनिटांमध्ये बनणारी ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या हिवाळ्यामध्ये ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी एकदा नक्की बनवून पहा आणि गरम गरम भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.